नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक एक संख्याज्ञान, उपघटक तीन दोन अंकी संख्यांच्या स्थानिक किमती लिहिणे व संख्येची विस्तारित रूपात मांडणी, व्यवसाय तीन. प्रश्न पहिला, त्रेचाळीस या संख्येमध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, त्रेचाळीस या संख्येमध्ये एकक स्थानी आहे तीन आणि दशक स्थानी आहे चार. मग एकक स्थानी तीन आहे म्हणजे या तीनची स्थानिक किंमत आहे तीन, दशक स्थानी चार आहे, चारची स्थानिक किंमत आहे चाळीस. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चाळीस. प्रश्न नंबर दोन, बत्तीस या संख्येमध्ये तीन व दोन या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? विद्यार्थी मित्रांनो, तीन व दोन या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता दशक स्थानी आहे तीन, या तीनची स्थानिक किंमत आहे तीस आणि त्यानंतर एकक स्थानी दोन आहे ज्याची स्थानिक किंमत आहे दोन, म्हणजे बेरीज जर केली तर किती होणार? तीस अधिक दोन बत्तीस. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक बत्तीस. प्रश्न नंबर तीन, साठ या संख्येमध्ये शून्य या अंकाची स्थानिक किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, साठ या संख्येमध्ये शून्य हा अंक एकक स्थानी आहे. मग आता एकक स्थानी असू द्या किंवा कुठल्या पण स्थानी असू द्या, शून्य या अंकाची स्थानिक किंमत शून्यच असते किंवा दर्शनी किंमत सुद्धा शून्यच असते. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन शून्य. शहात्तर या संख्येची विस्तारित मांडणी पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो, सात आहे दशक स्थानी, मग सातची स्थानिक किंमत सत्तर आणि सहा आहे एकक स्थानी, सहाची स्थानिक किंमत आहे सहा, म्हणजे सत्तर अधिक सहा ही झाली शहात्तर या संख्येची विस्तारित मांडणी. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, पन्नास या संख्येची विस्तारित मांडणी पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो, शून्य आहे एकक स्थानी, पाच आहे दशक स्थानी, मग पाचची स्थानिक किंमत आहे पन्नास आणि शून्यची स्थानिक किंमत आहे शून्य, म्हणजे पन्नास अधिक शून्य ही असेल पन्नास या संख्येची विस्तारित मांडणी. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक.
प्रश्न नंबर सहा, चव्वेचाळीस या संख्येची विस्तारित मांडणी टिंबटिंब आहे. विद्यार्थी मित्रांनो, चव्वेचाळीस म्हणजे या ठिकाणी चाळीस आणि चार. बघ आता याची स्थानिक किंमत आपल्याला अगोदर समजून घ्यावी लागेल. एकक स्थानी चार आहे ज्याची स्थानिक किंमत आहे चार, दशक स्थानी चार आहे ज्याची स्थानिक किंमत आहे चाळीस, म्हणजे चाळीस अधिक चार ही झाली चौवेचाळीस या संख्येची विस्तारित मांडणी. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सात, खालील पर्यायातून संख्या व त्यांची विस्तारित मांडणी याची चुकीची जोडी शोधा. मित्रांनो, चुकीची जोडी शोधायची आहे. पर्याय क्रमांक एक सदोतीस. आता या संख्येची विस्तारित मांडणी असेल तीस अधिक सात. मित्रांनो, ही मांडणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन चोपन्न. मित्रांनो, चोपन्न म्हणजे पाचची स्थानिक किंमत पन्नास आणि चारची स्थानिक किंमत चार, पन्नास अधिक चार बरोबर. पर्याय क्रमांक तीन सत्तर. मित्रांनो, या संख्येची विस्तारित मांडणी असेल सात आहे दशक स्थानी ज्याची स्थानिक किंमत सत्तर, शून्य आहे एकक स्थानी, शून्याची स्थानिक किंमत शून्यच असते, म्हणजे सत्तर अधिक शून्य ही असेल पर्याय क्रमांक तीनची विस्तारित मांडणी. पण मित्रांनो, आपल्याला सत्तर अधिक सात दिलंय म्हणजे ही जोडी चुकीची आहे आणि हे आहे आपलं उत्तर. आपल्याला चुकीची जोडी शोधा असं म्हटलं तर सातव्या प्रश्नामध्ये चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर आठ, सत्तर अधिक नऊ या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो, सत्तर अधिक नऊ म्हणजे झाले एकोणऐंशी. मग आता एकोणऐंशी हा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मित्रांनो, सत्तर अधिक नऊ या विस्तारित मांडणीने तयार झालेली संख्या आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर नऊ, सात अधिक तीस या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो, सात अधिक तीस, मग आता तीस आणि सात यांची जर बेरीज केली तर तीस आणि सात झाले सदोतीस, म्हणजे सात अधिक तीस या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या आहे सदोतीस, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायात चार या अंकाची स्थानिक किंमत चाळीस नाही? विद्यार्थी मित्रांनो, आता चार या अंकाची स्थानिक किंमत चाळीस नाही असा पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये चार आहे दशक स्थानी, म्हणजे या चारची स्थानिक किंमत आहे चाळीस. पर्याय क्रमांक दोन मध्ये चार आहे दशक स्थानी, ज्याची स्थानिक किंमत चाळीसच आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये चार आहे दशक स्थानी, ज्याची स्थानिक किंमत चाळीस आहे. पर्याय क्रमांक चार मध्ये मित्रांनो चार एकक स्थानी आहे, म्हणून या चारची स्थानिक किंमत आहे चार.
म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मित्रांनो चौतीस या संख्येमध्ये चारची स्थानिक किंमत चाळीस नाही. प्रश्न नंबर अकरा, खालीलपैकी कोणत्या पर्यायात नऊ या अंकाची स्थानिक किंमत नऊ आहे? मित्रांनो नऊची स्थानिक किंमत नऊच असली पाहिजे, म्हणजे नऊ हा अंक एकक स्थानी असला पाहिजे. मग आता पर्याय क्रमांक अ मध्ये नऊ हा दशक स्थानी आहे, म्हणजे या नऊची स्थानिक किंमत नव्वद आहे. पर्याय क्रमांक ब मध्ये मित्रांनो नऊ आहे एकक स्थानी, म्हणजे या नऊची स्थानिक किंमत आहे नऊ. पर्याय क्रमांक क मध्ये नऊ आहे दशक स्थानी, ज्याची स्थानिक किंमत नव्वद आहे. मित्रांनो नऊ या अंकाची स्थानिक किंमत नऊ आहे असा पर्याय आहे पर्याय क्रमांक ब. म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, फक्त ब. प्रश्न नंबर बारा, खालीलपैकी कोणत्या पर्यायात शून्य या अंकाची स्थानिक किंमत शून्य आहे? मित्रांनो पर्याय क्रमांक एक मध्ये शून्य आहे एकक स्थानी, ज्याची स्थानिक किंमत शून्यच आहे. पर्याय क्रमांक दोन मध्ये शून्य आहे एकक स्थानी, या शून्याची स्थानिक किंमत शून्यच आहे. आणि पर्याय क्रमांक तीन मध्ये सुद्धा शून्य एकक स्थानी आहे. मित्रांनो शून्याची स्थानिक किंमत, अ, शून्यच असते. मग या ठिकाणी बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न नंबर तेरा, शंभर या संख्येत एक या अंकाची स्थानिक किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो शंभर या संख्येमध्ये एक आहे एकक, दशक आणि शतक स्थानी, मग या एकची स्थानिक किंमत आहे शंभर. म्हणून तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शंभर. विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय तीन या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.